यवतमाळच्या महागाव, उमरखेड, पुसद तसंच दिग्रस तालुक्याला अतिवृष्टीचा तडाखा बसलाय. शेकडो हेक्टरवर शेती पाण्याखाली गेली, तर कापूस, सोयाबीन, हळद, ऊस अशी सर्व पिकं पाण्यात बुडाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सतत कोसळत असलेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय, तर शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास अतिवृष्टीमुळे हिरावला गेलाय.
अतिमुसळधार पावसामुळे महागावसह पुसद उमरखेड जिल्ह्यामध्ये या ढगसदृश्य पावसामुळे शेतीमध्ये प्रचंड कधीही भरून न निघणारं शेतमालाचं नुकसान झालेलं आहे. नदी नाल्याकाठची शेती पूर्णतः खरडून गेलेली आहे, पिकं उद्ध्वस्त झालेली आहे. या नैसर्गिक आपत्तीमध्ये कोसळलेल्या या शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी राज्य आणि केंद्र शासनाने एन डी आर एफ व एस डी आर एफच्या माध्यमातून एकरी पन्नास हजार रुपये देऊन सरसकट पंचनामा कर न करता ही मदत घोषित करावी. या जिल्ह्यामध्ये सततची नापिकी व कर्जबाजारीपणामुळे व नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी प्रचंड मानसिक तणावाखाली आलेला आहे.
Zee twenty-four Taas.